श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे बुधवार आणि उद्या आहे चैत्र अमावस्या. तर अमावस्या जी तिथी असते तर ती आपल्या पितरांसाठी समर्पित असते. अमावस्या तिथीला आपण आपल्या पूर्वजांची, आपल्या पितरांची जितकी सेवा करू तर तितके आपल्या जीवनातला जो काही पितृदोष आहे तो दूर होऊन आपली खूप भरभराट होत असते. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली प्रगती होत असते. तर यासाठीच आपल्याला आपल्या पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता अमावस्या तिथीच्या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते पितृलोकातून भूतलावरती पिंपळाच्या झाडावरती येऊन बसलेले असतात आणि बघत असतात की कोण किती सेवा करत आहे, कोण किती उपाय करत आहे. आणि आपण जे काही सेवा करू, जे काही उपाय करू किंवा पिंपळाच्या झाडाला जे काही पदार्थ आपण अर्पण करू तर त्यातला जो काही भाग आहे तर तो आपल्या पूर्वजांना मिळत असतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळत असते. तर त्यासाठीच आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे तर तो नष्ट करण्यासाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाला काही वस्तू अर्पण करणं अमावस्या तिथीच्या दिवशी खूप महत्त्वाचं आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. आता सर्वात प्रथम अमावस्या जी आहे तर ती मंगळवारी म्हणजेच आज 11:30 नंतर, सकाळी 11:30 नंतर लागलेली आहे आणि त्याची समाप्ती जी आहे तर ती बुधवारी सकाळी 8:30 वाजता होणार आहे. तर आता तुम्ही हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये तुम्ही हा व्हिडिओ ज्या वेळेमध्ये बघाल तर त्या वेळेमध्ये केला तरीही चालेल किंवा मग बुधवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, कारण या दोन्ही दिवस आपल्याला अमावस्या तिथी जी आहे तर ती साजरी करायची आहे. तर कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता, काही अडचण नाही. फक्त अमावस्या संपण्याच्या अगोदर हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण अमावस्या संपल्यानंतर आपले पूर्वज हे पृथ्वीतलावरनं त्यांच्या पितृलोकामध्ये परत जात असतात. तर त्यामुळे फक्त अमावस्याच्या काळामध्ये तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. आता आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणींना, संकटांना आपण सामोरे जात आहोत, जर नियमित आपण पिंपळाच्या झाडाची सेवा केली तर पिंपळाच्या झाडावरती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा निवास असतो आणि ज्यावेळेस आपण पिंपळाच्या झाडाची सेवा करतो कुठे ना कुठे कधी ना कधी त्याचं फळ आपल्याला मिळतच असतं. आपल्या जीवनातल्या प्रत्येक अडचणी दूर होत असतात. तर आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला थोडीशी पंजिरी तयार करून घ्यायची आहे. पंजिरी सर्वांनाच माहीत असेल की गव्हाचं पीठ घ्यायचं, गव्हाचं पीठ थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये थोडंसं साखर जी असते तर ती मिक्स करायची आहे आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे आणि एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. हा मोहरीच्या तेलाचा असावा, नाहीतर मग तिळाच्या तेलाचा असेल तरीही चालेल. आणि थोडंसं पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आणि त्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या पिंपळाच्या झाडाची नियमितपणे पूजा होत आहे तर त्याच पिंपळाच्या झाडाखाली कोणताही उपाय पिंपळाच्या झाडाचा तुम्ही ज्यावेळेस करता तर त्याच पिंपळाच्या झाडाखाली करायचा. असं पिंपळाचं झाड बघायचं नाही की त्याच्या खाली कोणी दिवासुद्धा लावत नाही किंवा त्या पिंपळाच्या झाडाखाली कोणी जातसुद्धा नाही. अशा पिंपळाच्या झाडाखाली चुकूनसुद्धा जायचं नियमितपणे जायचं नाही. नियमितपणे ज्या पिंपळाच्या झाडाची पूजा होते दर शनिवारी अमावस्येला तर त्याच पिंपळाच्या झाडाखाली जाण्याचा प्रयत्न करा. आता गेल्यानंतर सर्वात प्रथम जे पाणी आणि तीळ आहे तर ते अर्पण करायचे, दिवा अर्पण करायचा. त्यानंतर जी पंजिरी अर्पण घेऊन आलेला होता आपण तर ती अर्पण करायची आणि सर्व अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. आता दिव्याचं जे तोंड आहे तर ते दक्षिण दिशेला करायचं, कारण पूर्वजांची जी दिशा आहे तर ती दक्षिण दिशा असते. पिंपळाच्या झाडाला चुकूनसुद्धा हात लावायचा नाही, स्पर्श करायचा नाही. जे काही उपाय करताय थोडंसं लांबूनच करायचं, आपला स्पर्श होणार नाही पिंपळाच्या झाडाला, याची काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे, करा. छान उपाय आहे आणि त्याचे फायदेसुद्धा आपल्याला होतील. प्रत्येक अमावस्या तिथीला उपाय करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एक अमावस्या तिथी करणार आणि पुढच्या अमावस्येला तुम्ही सोडून देणार असं होणार नाही. त्यामुळे प्रत्येक अमावस्येला हा जो उपाय आहे तो करा, त्याचे नक्कीच फायदे तुम्हाला होतील. चालेल ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.